नमस्कार मित्रांनो, मी आज आलो आहे आळंदीला. आपल्या ज्ञानेश्वरी दिदीचं कॉलेज होतं, तर तिला सोडायला मी आलो होतो. आता ती बारा वाजता सुटणार आहे. तर चला म्हणलं तेवढ्या मोकळ्या वेळात आपल्या भावांसाठी एक व्हिडिओ बनवावा. तर आता बघा, इथं एक विहीर आहे. विहीर खूप जुनी आहे. चला आपण विहिरीमध्ये बघू आतमध्ये काय काय नाही. तर बघू शकता तुम्ही विहीर. आतमध्ये इथं पाणी खूप स्वच्छ पाणी, पंप पण लावलेला आहे. हे विहिरीचा वापर होतोय वाटतंय पाण्यात, सांडपाण्यासाठी. तर आपण आता काय करू, हळूहळू बंधाऱ्याच्या कडेला जाऊ. इथून असं हळूहळू हळूहळू जाऊ खाली. नदीला मो लय मोठा पूर आला होता. पुरामुळं इथली रस्ता पण अर्धा वाहून गेलेला आहे. आता हळूहळू जावं लागेल. रस्ता वाहून गेल्यामुळं चालता पण येत नाही. तरी पण चला आपण एकदम जवळ जाऊन बघू कसं आहे काय. बघा आता थोडं आणि पुढं जाऊ. बस आता खाली नाही जाता येणार. बघा किती छान वाटतंय, पाणी वरनं पडतंय. खूपच मोठा बंधारा आहे. खाली रस्ता बाबा आले वाटतंय आंघोळ करायला. बघा इथनं पलीकडं सिद्ध बेट आहे. मला जायचं होतं ह्या बंधाऱ्यावरती, पण बंधाऱ्याचा काही भाग वाहून गेल्यामुळं तिकडं जाता येत नाही. मच्छीमार बांधव जातात कस तरी उड्या मारून मारून, आपल्याला नाही जाता येणार तिकडं. बघा इंद्रायणी नदीचं पाणी, पाण्याचा एकदम कलर असं चेंज झालाय, बदललाय. प्रदूषण तर आहेच. बघा ना, आता पंधरा दिवसच झालं आता पाणी यायचं, पाऊस कमी झाला तर लगेच पाण्याचा कलर बदलला बा.
पंधरा वर्षापूर्वी आळंदीला मी राहायला आलो होतो. मी सिद्धबेटातच बेटातच राहायला होतो. तर आम्ही रोज ह्या बंधाऱ्यावरती यायचो आंघोळ करायला. त्यावेळेस पाणी खूप सुंदर होतं, खूप स्वच्छ होतं. पण आता लय दूषित झालंय. हा कसा बंधारा वाहतोय, बरंच पाणी बसतंय बंधाऱ्यामध्ये, खूप लांबवर दिसतंय. हा बघा, काही भाग वाहून गेल्यामुळे इकडून तिकडं जाता येत नाही सहज. पाईप पाईपलाईन आहे त्याच्यावरनं जाता येतं, पण ते कसं रोजचे मच्छीमार बांधव हे येतात नाही का, तर ती जातात त्याच्यावर. बघा एकदम जवळून कसं वाटतंय पाणी. प्रदूषण तर होतच आहे नदीमध्ये. काय करायला पाहिजे, एका साईडनी मोठी नाली काढायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये सांडपाणी आणि एका साईडनी स्वच्छ पाणी. हे सांडपाणी त्या नालीमध्ये सोडलं ना तर प्रदूषण होणार नाही. कमीत कमी आळंदी जरी आळंदीच्या पुढं जरी सोडलं ना पाणी तरी जमल. पण त्याच्या पलीकडले शेतकरी नाहीत सोडून देणार. फार लांबवर सोडावं लागेल पाईपलाईन, तरच ही प्रदूषणाचा प्रश्न. बघा कसे मोठा बंधारा आहे. पुराच्या पाण्याने बराच अंशच वाहून गेलेला आहे. बघा इकडला रस्ता तर पूर्ण आता वाहून गेला. मी एकदम जवळ आलो. बघा एकदम भारी वाटतं. हा बघा एवढं वाहून गेला इकडला रस्ता. आता आपण इकडल्या बाजूला पुढं जातो. हम्म, दहा ते दहा बारा फूट खाली असेल. इकडं कडेला बी जाऊन बघा पडायचं. बघा जवळून कसं दिसतंय पाणी, दिसतं का नाही कलर चेंज झालेला. कशी आंघोळ करायची. खेडेगावावरनं लोक येतात, हेच पाणी तीर्थ म्हणून ते तीर्थ म्हणून घेतात. त्यांना काय माहिती पाणी ते केमिकलचं पाणी. बिचारे त्यांना काय माहीत नाही. पंढरपूरचं चंद्रभागाचं नदीचं पाणी आहे, ते असतंय बाकी एकदम स्वच्छ पाणी, कारण तिथं वरती काय अशा कंपन्या नाही त्यामुळे स्वच्छ असतं.